मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निगरून हत्या केल्याप्रकरणी एक नाव समोर आलं, ते म्हणजे वाल्मीक कराड. सुरुवातीला वाल्मीक कराड याला पोलीस पकडण्यासाठी गेले, पण कराड पोलिसांच्या हाती काही लागला नाही. काही दिवसांनी कराड स्वतः पुणे येथे CIDच्या स्वाधीन झाला आणि सगळ्यांना प्रश्न पडला की ज्याचा शोध पोलीस घेत आहेत तो स्वतःला सरेंडर करून तुरुंगात शांत कसा बसला? खंडणी मागण्यासंदर्भात पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला होता. इथे सर्वात महत्त्वाचा प्रश्न पडतो तो म्हणजे असा की हा कराड नेमका आहे तरी कोण? नमस्कार, Maharashtra Ranangan च्या दर्शक मित्रांनो, आपला आजचा विषय असणार आहे एक सामान्य माणूस गुन्हेगार ते मंत्र्याचा राईट हँड कसा बनतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण इथे तुम्हाला आमची एक विनंती आहे, आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेचं पानही हलत नाही ते वाल्मीक कराड, हे विधान केलं होतं भाजप नेत्या आणि धनंजय मुंडेच्या बहीण पंकजाताई मुंडेंनी. हे विधान समाज माध्यमांवर तुफान व्हायरल देखील झालं होतं. TV9 मराठीने दिलेल्या वृत्तानुसार वाल्मीक कराड परळी तालुक्यातील पांगरी गोपीनाथगड या मूळ गावचा रहिवासी. त्याचा जन्म शेतकरी कुटुंबातला. घरातली परिस्थिती बेताचीच. महाविद्यालयीन शिक्षणासाठी तो परळी येथे गेला. हातात खर्च करण्यासाठी पैसे यावेत म्हणून यात्रेत VCR भाड्याने आणून तो लोकांना सिनेमे दाखवायचा. सिनेमा दाखवल्याने त्याच्या बदल्यात पैसे मिळत होते, पण ते पैसे एवढेही नव्हते की आयुष्याचं गुजराण होईल. नंतर त्याने छोटे मोठे कंत्राट घ्यायला सुरुवात केली. पैसे कमवण्यासाठी त्याची धडपड चालूच होती. त्याकाळी गोपीनाथ मुंडे यांचे विश्वासू असलेले फुलचंद कराड यांच्या संपर्कात वाल्मीक कराड आला. फुलचंद कराड यांनी वाल्मिक याच्यावर दया दाखवून गोपीनाथ मुंडे यांच्या घरी त्याला घर कामाला ठेवलं. घरातील काम करता करता वाल्मीक कराड याने गोपीनाथ मुंडे यांचं मन जिंकलं आणि त्यांचा विश्वास संपादन केला. गोपीनाथ मुंडे आणि वाल्मीक कराड यांची सर्वाधिक जवळीक वाढली ती 1995 मध्ये वैद्यनाथ कॉलेजची संचालक मंडळाची निवडणूक झाली तेव्हा. अध्यक्ष निवडणीवरून त्यावेळी सभेत हाणामाऱ्या झाल्या. तत्कालीन पोलीस अधिकारी नागरगोजे यांच्या बंदुकीची गोळी वाल्मिक कराडच्या पायाला लागली आणि तेव्हा गोपीनाथ मुंडेंना वाल्मिक अधिक विश्वासू वाटू लागला. हाच प्रसंग वाल्मिकच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट ठरला. गोपीनाथ मुंडे सोबत काम करत असताना त्यांचे मोठे बंधू पंडित अण्णा मुंडे यांच्याशी त्याची ओळख झाली आणि लवकरच त्याने पंडित अण्णासोबत स्वतःला मिसळून घेतलं. त्याचाही तो खास व्यक्ती म्हणून गणला जाऊ लागला. पंडित अण्णासोबत वावरताना त्याचा संबंध तेव्हा धनंजय मुंडेसोबत आला. कालांतराने धनंजय मुंडे आणि वाल्मीक कराड याची घट्ट मैत्री झाली. धनंजय मुंडे यांच्यासोबत राहून कराड यांनी परळीत आपल्या नावाची दहशत निर्माण केली. धनंजय मुंडेचं जिल्ह्यात राजकीय नेतृत्व खंबीर होत असताना त्याचबरोबर वाल्मिकची देखील ताकद वाढत होती.
बीड जिल्ह्यात वाल्मिक अण्णा सगळ्यांच्या गळ्यातला ताईत झाला. जिल्हाधिकारी आणि जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक कोण असावा हा निर्णय घेण्यापर्यंतच्या निर्णय प्रक्रियेत वाल्मिक कराड सहभागी असत असं बोललं जातं. आता जाणून घेऊया वाल्मिक कराडच्या राजकीय प्रवासाबद्दल. BBC मराठीने दिलेल्या वृत्तानुसार 2001 साली नगर परिषदेच्या निवडणुकीत गोपीनाथ मुंडे यांचा विरोध झुगारून वाल्मिक कराडला पंडित अण्णा मुंडे यांनी तिकीट दिलं आणि त्यावेळी तो नगरसेवक म्हणून पहिल्यांदा निवडून आला. त्यानंतर नगर परिषदेचे उपाध्यक्ष, काही काळ परळीचे प्रभारी नगराध्यक्ष म्हणून त्याने काम केलं. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांची जवळीक वाढत होती, तर दुसऱ्या बाजूला गोपीनाथ मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यात संबंध दुरावत होते. आज जगमित्र शुगर मिल्स लिमिटेड आणि काही खाजगी कंपन्यांमध्ये कराड संचालक आहे. या दोन्ही कंपन्या धनंजय मुंडे यांच्या पत्नी राजश्री मुंडे यांच्या नावावर आहेत. कराड हे विविध सभांचे आणि कार्यक्रमांचे नियोजन काळजीपूर्वक तेवढंच उत्तम प्रकारे करत. त्यांनी केलेल्या कामाचे कौतुक आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच इतर राजकीय नेत्यांनी देखील केलं आहे. धनंजय मुंडे भाजपमध्ये असताना भारतीय जनता युवा मोर्चाची पहिली शाखा वाल्मिक कराड यांनी स्थापन केली होती. परळीचे नगराध्यक्ष, जिल्हा नियोजन समितीवर विशेष सदस्य, लाडकी बहीण योजनेचे तालुका अध्यक्ष आणि परळी नगरपालिकेचे नगर अध्यक्ष अशी वेगवेगळी पदं वाल्मिक कराड याने भूषवली आहेत. भाजपचे आमदार सुरेश धस आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे, वाल्मिक कराड या दोघांवर वेळोवेळी भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत. धस यांनी तर ईडीकडे अर्ज देखील दाखल केला आहे, मुंडेच्या संपत्तीची चौकशी करण्यात यावी म्हणून. अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे कृषी खात्याचे मंत्री असताना करोडो रुपयांचा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप समाज माध्यमांसमोर जाहीर केला. त्यांनी त्यामध्ये खत, बियाणे यांच्या कशाप्रकारे किमती वाढवण्यात आल्या हे पण जाहीर सांगितलंय. दर्शक मित्रांनो, आपण सामान्य माणूस म्हणून विचार करण्यासारख्या खूप गोष्टी आहेत. एक लोकप्रतिनिधी एका मंत्र्यावर आणि त्याच्या विश्वासू व्यक्तीवर भ्रष्टाचाराचे आरोप करतोय, त्या संदर्भात चौकशी करण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे करतोय, तर ही साधी अथवा सोपी गोष्ट नाहीये. करोडो रुपयांचा भ्रष्टाचार त्याविषयी समाज माध्यमासमोर येऊन मांडणं तितकंच कठीण. सर्व जोखीम पत्करून सत्य समाजासमोर यावं यासाठी धडपड करणं हे काम सर्वांना जमतं असं नाही. हे मांडत असलेले दावे खरे ठरले तर त्यांच्या विरोधात कारवाई होणं क्रमप्राप्त आहे. त्यांच्याकडे असलेला पैसा खरं तर त्यांचा नसून तुम्हा आम्हासारख्या असंख्य गोरगरीब जनतेचा आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.